नमस्कार मंडळी, आज आमचा ह्यांचा उपवास आहे आणि नेमकी मी काल साबुदाणे भिजत घालायला विसरले. मग मी काय केलं, एक वाटी हे साबुदाणे घेतले आहे, कच्चेच आहेत हे, आणि अर्धा वाटी शेंगदाणे आणि दोन उकडलेले बटाटे माझ्याकडे फ्रीजमध्ये होतेच. एक कच्चा बटाटा घेतला. आता साबुदाणे मी मस्तपैकी चांगले स्वच्छ पुसून घेतले एका कपड्याने आणि आता हे मी थोडेसे हलकेसे भाजून घेते. साबुदाणा भिजत घालायला विसरला तरी काही हरकत नाही. साबुदाण्यापासून आज आपण मस्त असे थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी साबुदाणा हलकासा आपण भाजून घ्यायचा. जास्त आपल्याला कलर चेंज होईपर्यंत भाजायचा नाही आहे, फक्त हलकासा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. इथे हा साबुदाणा मी भाजून घेते आहे. तोपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, कमेंट करा. अशा प्रकारे साबुदाणा भाजून झाला आहे. आता मी काढून घेते आणि त्याच कढईत अर्धा वाटी शेंगदाणे मी भाजून घेते आहे. शेंगदाण्याचा कूटच पाहिजे आपल्याला इथे. जर तुमच्याकडे शेंगदाण्याचा कूट असेल तर तोच तुम्ही येथे वापरू शकता. आज नेमका माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट नाही आहे, संपला आहे, तर मी येथे भाजून शेंगदाणे शेंगदाण्याचा कूटही करून घेते. नंतर आता शेंगदाणे आणि साबुदाणे चांगले आपल्याला थंड करून घ्यायचे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन्ही वाटायचं आहे. आता हे थंड होत आहे तोपर्यंत आपण थालीपीठाबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी बनवूया. त्यासाठी मी बटाट्याचे साल काढून असे बारीक बारीक कापा करून घेतला आहे आणि पाण्यामध्ये घालून स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. आता पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवून गरम करून घेतली. नंतर त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घातलं आहे, चमचाभर जिरे घातले आणि नंतर बटाट्याच्या फोडी यामध्ये घालून अगदी छान अशा परतून घेतल्या. तेलामध्ये छान परतल्यामुळे मस्त अशी भाजी खमंग लागते. यामध्ये आपण काही मसाले वापरणार नाही आहे, कारण की आपण ही भाजी उपवासासाठी बनवणार आहोत. फक्त यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घातला आहे आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालून चांगलं मी परतून घेतलं. नंतर दोन ते तीन चमचे यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतला. शेंगदाण्याचा कूट मी करून घेतला आहे मगाशी, तोच यामध्ये घातला आहे. शेंगदाण्याचं कूट घालून चांगलं परतून घ्यायचं आणि आता बटाटे शिजण्यासाठी यामध्ये मी एक ग्लास पाणी घालते आहे, म्हणजे बटाटे चांगले शिजतील आणि मस्त आपली भाजी तयार होईल. झाकण ठेवून आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी हे बटाटे चांगले शिजून द्यायचे. बटाटे चांगले शिजल्यानंतर मस्तपैकी आपली इथे उपवासाची झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी तयार झाली. ही भाजी आपण थालीपीठाबरोबर खाणार आहोत. बटाटा शिजलाय हे पाहूया आणि बटाटा शिजल्यानंतर गॅस बंद करायचा. थोडंसं पाणी ठेवायचं म्हणजे कसं खाताना खूप छान लागते ही भाजी. तर भाजी आपली इथे तयार झाली आहे. आता आपण पाहूया आपले साबुदाणेसुद्धा थंड झाले. ते मिक्सरच्या भांड्यात घालून याची पावडर तयार करून घ्यायची, अगदी बारीक अशी.
वाटलं तर ही चाळूनही घेऊ शकतो आपण, पण इथे मी चाळत नाही, अशीच वापरणार आहे. यामध्ये उकडलेले दोन बटाटे किसून घ्यायचे. इथे मी बारीक किसणी वापरते, बारीक किसणीने चांगले असे बारीक होतात. थालीपीठ करत असताना बटाटे नेहमी बारीक किसणीने किसून घ्यायचे, म्हणजे कसे व्यवस्थित असे बारीक होतात. आणि जर बटाटे हाताने मॅश करून घेतले तर ते व्यवस्थित मिक्स नाही होत, त्याचे तुकडे तुकडे राहतात. म्हणून नेहमी बटाटा हा किसूनच घ्यायचा थालीपीठ करत असताना. तर बटाटा किसून झाला आहे. आता ह्या साबुदाण्याच्या पिठामध्ये मी मिक्स करून घेते आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पिठामध्ये चवीपुरता मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे चिली फ्लेक्स घातला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक अशा कापून घातल्या आहे. दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर यामध्ये कोथिंबीर बारीक कापून घालायची. थालीपीठ करत असताना चिली फ्लेक्स नक्की घाला, थालीपीठ खूप छान दिसतात त्यामुळे. आणि आपल्याला यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे आपलं तयार झालेलं पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं. म्हणजे साबुदाण्याचं पीठ आहे हे पाण्यामध्ये चांगलं शोषलं जाईल आणि मस्त असं आपलं हे पीठ तयार होईल. पंधरा मिनिटं झाले आहेत, आपण आता पीठ पाहूया. यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ तयार केलं होतं, तर त्या साबुदाण्याच्या पिठाने पाणी शोषून घेतलं आहे. परत थोडंसं पाण्याचा हात लावून हे चांगलं मी मळून मळून घेतलं आहे, म्हणजे छान असं मऊसूत हे पीठ तयार झालं आहे. त्यानंतर तयार झालेल्या या पिठामधला एक गोळा घेऊन तो हातावरती चांगला मळू मळू घ्यायचा आणि यालासुद्धा चांगलं मऊसूत करायचं. साबुदाण्याच्या पिठाला कसा चिकटपणा नसतो म्हणून आपण यामध्ये बटाटासुद्धा ॲड केला आहे. चांगलं मळून घ्यायचं म्हणजे हा छान असा गोळा तयार होतो. व्हिडिओमध्ये दाखवते त्यानुसार आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे. सगळ्या पिठाचे असे गोळे करून घ्यायचे म्हणजे थालीपीठ थापण्यासाठी सोपे जातात. आता थालीपीठ थापायचं त्यासाठी मी एक पोलपाट घेतला आहे, त्यावरती प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे आणि थोडंसं तेलाचा हात लावला आहे. आता यावरती जो गोळा आपण बनवून ठेवला तो घ्यायचा आणि हातानेच याला असं दाबत दाबत गोलाकार असा आकार द्यायचा आहे. आता हे थालीपीठ थापत असताना साईडनी क्रॅक जातात, पण दुसऱ्या हाताचा वापर करून त्याला थोडासा आकार द्यायचा आणि मस्त असं गोलाकार थालीपीठ थापून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं तर तुम्हाला समजेल मी कशा पद्धतीने हे थालीपीठ थापून घेते आहे. आणि हे थालीपीठ थापत असताना आकार गोलाकार नाही आला, क्रॅक गेले तर काय करायचं, एखाद्या डब्याचं झाकण घ्यायचं आणि त्या झाकणाने हे थालीपीठ असं मस्तपैकी कट करून घ्यायचं, म्हणजे गोलाकार असं छान असं थालीपीठ आपलं तयार होईल आणि दिसायलाही खूप सुंदर दिसेल. तर हे थालीपीठ माझं तयार झालं आहे. आता आपण साईडचा भाग काढून घ्यायचा पिठाचा उरलेला आणि परत त्या पिठामध्ये ॲड करायचा.
हे थालीपीठ मी थापलं आहे पण थोडंसं जाड आहे म्हणून मी लाटण्याने परत एकदा त्याला लाटून घेते. आता हे लाटत असताना अगदी हलक्या हाताने आपल्याला यावरती लाटायचं आहे, नाहीतर आपलं थालीपीठ तुटू शकतं. तर अशा पद्धतीने मी हे लाटून घेते. सुरुवातीला आपण पहिल्यांदा जे थालीपीठ बनवतो ते थोडासा वेळ लागू शकतो, नंतर आपण दुसरं जेव्हा बनवू तेव्हा अगदी सहज आपल्याला हे थालीपीठ बनवता येईल. अशा पद्धतीने थालीपीठ आता लाटून झालं आहे. आता आपण ते भाजून घेऊया. थालीपीठ भाजण्यासाठी गॅसवर मी तवा ठेवला आहे गरम करायला, त्यावरती अगदी थोडंसं तेल घातलं आहे. आता हे थालीपीठ भाजण्यासाठी तुमच्याकडे जो तवा आहे तो तुम्ही वापरू शकता. थालीपीठ अजिबातही चिटकत नाही. थालीपीठ तव्यावर घातल्यावर खालच्या बाजूने चांगलं भाजून घ्यायचं आणि नंतर पलटी करायचं. यावरती तेल घालायचं आणि मस्तपैकी खरपूस होईपर्यंत हे थालीपीठ भाजून घ्यायचं, म्हणजे चवीला खूप छान लागतं. उपवासाला तुम्ही साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खिचडी बऱ्याच वेळा खाल्ली असेल, पण अशा प्रकारचं थालीपीठ एकदा जरूर करून बघा. अगदी सोपी पद्धत आहे आणि कसं हे आपण तेलामध्ये तळत नाही, फक्त अगदी थोडंसं तेल घालून आपण भाजतो, त्यामुळे तेलकटही होत नाही, खायला खूप चविष्ट लागतं आणि पचायलाही खूप हलकं आहे. आणि वयस्कर व्यक्तीसुद्धा हे मस्तपैकी खाऊ शकतात, कारण मऊसूत असं हे थालीपीठ तयार होतं. तयार झालेलं गरम गरम हे थालीपीठ मी बटाट्याच्या भाजीबरोबर छान असं सर्व केलं आहे. सोबत मी दहीसुद्धा घेतलं आहे. दहीबरोबरसुद्धा हे थालीपीठ खूप छान लागतं, जर तुम्ही बटाट्याची भाजी नाही बनवली तरीसुद्धा. हे थालीपीठ मी माझ्या मिस्टरांना खायला दिले, त्यांना खूप जास्त आवडले आणि मला म्हणतात कसे, जेव्हा कधी माझा उपवास असेल ना तेव्हा मला तू असेच थालीपीठ परत करून दे. आता तुम्हीसुद्धा हे थालीपीठ करून बघा आणि आवडले असेल तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.